प्रियकराच्या मृतदेहाशी लग्न करणारी आंचल मामिडवार ही सध्या प्रियकराच्याच घरात राहतेय. दरम्यान मी आंचलला मुलगी मानणार नाही असं म्हणत सक्षमच्या आईनं पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. प्रेमासाठी टोकाची भूमिका घेणारी प्रेयसी, जातीभेदामुळे झालेला खून आणि न्याय मिळवण्यासाठी एका आईचा लढा सविस्तर जाणून घेऊयात. नांदेडमध्ये आंतरजातीय प्रेमसंबंधातून saksham tate या युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली. हा खून सक्षमची प्रेयसी आंचल मामिडवार हिच्या वडिलांनी आणि भावांनी केला. या भयंकर घटनेनंतर आंचलनं सक्षमच्या पार्थिवाशी विवाह केला. एवढ्यावर न थांबता तिनं स्वतःचे वडील आणि दोन भावांच्या विरोधात पोलिसांमध्ये साक्ष सुद्धा दिली आणि सक्षमच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली. मी आंचलला मुलगी नाही तर माझा मुलगाच मानणार असं त्यांनी भावनिक होत सांगितलं. सक्षमचे सर्व हक्क मी तिला देईन, तिची साथ आयुष्यभर सोडणार नाही असंही संगीता ताटे यांनी स्पष्ट सांगितलं. हत्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आंचल त्यांच्या घरात राहतेय अशी माहितीही त्यांनी दिली. माध्यमाशी बोलताना संगीता ताटे म्हणाल्या, सक्षमच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी आंचल मला पोलीस स्टेशनमध्ये भेटली. ती खूप रडत होती आणि माझ्याबरोबरच ती घरी आली. माझ्या गळ्यात पडून ती रडली आणि म्हणाली की मी तुमच्याच घरी राहीन. त्या दिवशी मी तिला माझ्या घरी घेऊन आले. जसं मी माझ्या मुलावर प्रेम केलं तसंच प्रेम मी आंचलवरही करेन. तिला मुलगी न मानता सक्षमप्रमाणेच माझा मुलगा मानेन. तिच्यात मला सक्षम दिसतो. मी तिच्यावर माझ्या स्वतःच्या लेकीसारखं प्रेम करेन. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तिच्यावर प्रेम करत राहीन. तिनं माझी साथ सोडली नाही तर मी सुद्धा तिची साथ आयुष्यभर सोडणार नाही. माझी एकच मागणी आहे, माझ्या मुलाला न्याय मिळावा, अशी प्रतिक्रिया सक्षमच्या आईनं दिली आहे. दरम्यान या प्रकरणावर आंचलनं सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली होती.
पासून saksham Tateचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून, त्याला भेटून, नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यांना त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना म, शिक्षा होईल त्यांना बरोबर बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या अं, वडिलांनी, भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का का कुठं जायचं?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
पण इथले तुला मंजूर करतील का इथे राहतो?
करतील.
तर नांदेडच्या या हृदयद्रावक घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? प्रेम, जातीभेद आणि गुन्हेगारीच्या या गुंतागुंतीच्या कहाणीवर तुम्हाला काय वाटतं? आंचलनं मृतदेहाशी लग्न करून योग्य केलं का? सक्षमच्या आईला आता न्याय मिळेल का? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.